त्यानंतर माझ्या विद्यार्थ्यांमध्ये कळून आलं की माझे विद्यार्थी नेमकं कुठल्या स्तरात आहे. त्या संदर्भाने मी त्या विद्यार्थ्यांना माझा पहिला अचिव्हमेंट होता की मला आता प्रारंभिक मुक्त करायचा आहे आणि तो सत्राच्या सुरुवातीला मी प्रारंभिक मुक्त ही शाळा केली. त्यानंतर दुसरं अचिव्हमेंट होतं की आता हे प्रारंभिक मुक्त झाले, अक्षरमुक्त कसं करायचं. त्या संदर्भाने माझ्याकडे नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज होत्या, वाचनाच्या असतील, लेखनाच्या असतील. त्या विद्यार्थ्यांना माझं शिक्षक जरी आम्ही दोघे असलो तरी पण माझ्याकडे 32ही शिक्षक होते. 32 शिक्षक याच्यासाठी की माझे विद्यार्थी सुद्धा हा सहाध्यायी अध्यापन पद्धतीने मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी गट पद्धतीने ते अध्यापन करत होते. त्यासाठी मला हे एक मदत झाली की माझ्या शाळेतील विद्यार्थी हे जास्तीत जास्त परिच्छेदावर येण्याच्या संदर्भात ती मदत झाली. परिच्छेदावर यासाठी की विद्यार्थ्यांना पहिला जो अक्षरमुक्त करण्यासाठी माझे उपक्रम होते, त्यानंतर ते शब्दस्तरावरून जोड शब्द हा एक अतिशय महत्त्वाचा भाग होता. जोपर्यंत विद्यार्थ्याला जोड शब्द येणार नाही तोपर्यंत विद्यार्थी हा पुढच्या पायरीकडे जाणार नाही. त्यासाठी त्या जोड शब्दाच्या अत्यंत म्हणजे अधिकाधिक सराव देण्यासाठी मला एफर्ट लावावं लागले. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय मोहिते सर त्यांचं सुद्धा या ठिकाणी अतिशय मोलाचं सहकार्य आहे की आपण शाळेची जर गुणवत्ता वाढायची असेल तर एकाने होत नाही, त्यासाठी ते कंबाईन एफर्ट्स लावावे लागतात आणि त्यासाठी आम्ही दोघेही या शाळेवरती प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. कारण हाताची पाचही बोटे हे सारखी नसतात, प्रत्येक व्यक्ती हा कुठंतरी कमी जास्त अधिक असतो. त्यासाठी no one is perfect and no one can claim that he or she is a perfect. त्यासाठी आपण आपल्या स्तरावर माझ्याकडे काही कमजोरी असतील तुम्ही सरांकडून पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. एकंदरीत आपल्या शाळेच्या विकासासाठी हा आपण प्रयत्न असतो. दुसरा, इंग्रजीच्या संदर्भात सुद्धा माझ्या विद्यार्थ्यांमध्ये बहुतांशी बदल झालेला दिसतो. यासाठी की आता मी उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्यांच्यासाठी समर लायब्ररी प्रोग्राम म्हणून मी एक समर कॅम्प हे करणार आहे. तो 50 दिवसाचा त्यांच्याकडे ऑनलाईन कोर्स असेल. त्या विद्यार्थ्यांसाठी ते त्या विद्यार्थी काय करतील, याच्यामधून 100 नवीन गोष्टी तद्वतच 1000 शब्दांचा संग्रह करतील इंग्रजीच्या संदर्भात. त्यामधून काय, प्रत्येक मुलगा जरी नाही आला पण त्या मुलाला कळेल की मला नवीन शब्द, आज 13 अक्षरी असेल, 14 अक्षरी, 15 अक्षरी शब्द त्या विद्यार्थ्याला वाचण्यासाठी त्याची मदत होईल. त्यासाठी तो सुद्धा एक प्लॅन माझ्याकडे आहे आणि या 2 महिन्यामध्ये मी करणार आहे, जेणेकरून माझे विद्यार्थी इंग्रजीमध्ये परिच्छेद स्तरावर सुद्धा येणार आहेत. आता तर आहेतच काही, पण या 2 महिन्यामध्ये गॅप पडणार आहे, त्याच्यामुळे ते मला रिव्ह्यू करण्यासाठी या उन्हाळ्याच्या 50 दिवसामध्ये ती मदत होईल. ती मदत आणि तो कार्य करण्याचा माझा प्रामाणिक हेतू असेल. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सरांचा आभार मानतो आणि थांबतो.